राज्यात घोटाळ्यांवर घोटाळे, महायुती सरकारचा आता आठ हजार कोटींचा महाघोटाळा, वडेट्टीवारांचा गंभीर आरोप. महायुती सरकारमध्ये अनेक घोटाळे समोर येत असून महायुती सरकारचा आठ हजार कोटीचा आणखीन एक महाघोटाळा पुढे आला असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते VIJAY WADETTIWAR यांनी केलेला आहे. केवळ सात दिवसांच्या शॉर्ट नोटीसवर टेंडर काढून रुग्णवाहिका खरेदी करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. चार हजार कोटीमध्ये जे काम होऊ शकत होते त्या कामासाठी आठ हजार कोटींचा खर्च करणं कर खर्च करण्यामागचं कारण काय, असा प्रश्न वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे. याबाबत ट्विट करत वडेट्टीवार यांनी म्हटलंय की मंत्रिमंडळ बैठकीत दोन जुलै रोजी टेंडर काढण्याचा निर्णय झाला. चार ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी टेंडर काढण्याचा अध्यादेश निघाला. पहिलं टेंडर सप्टेंबर दोन हजार तेवीसला निघाले आणि त्याची मुदत एकवीस दिवस होती. पुढे हे टेंडर रद्द करण्यात आलं. पहिल्याच टेंडरवर दुसरे टेंडर चार चार जानेवारी दोन हजार चोवीसला निघालं आणि त्याची मुदत सात दिवस होती. तर याबाबत प्रीबिड मीटिंग घेतलेली नाही असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
या राज्यामध्ये घोटाळ्याच्या घोटाळे घोटाळ्यावर घोटाळे पुढे येत आहेत. मर्जीतील माणसाला करोडो रुपयाची कामं देण्यासाठी वाटेल ते शक्कल लढवून आणि भ्रष्टाचाराचा कळस गाठण्याचं काम या सरकारमध्ये सुरू आहे. काल केवळ सात दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर एकशे आठ जी ॲम्ब्युलन्स आहे या ॲम्ब्युलन्सचा दहा वर्षासाठी आठ हजार कोटीचा टेंडर काढला गेला, केवळ सेवन डेज इतक्या शॉर्ट नोटीसवर आणि दहा वर्षासाठी तब्बल. खरं तर कुठलाही टेंडर हा तीन वर्षाच्या पलीकडं ॲम्ब्युलन्सचा पुरवठ्याचा नसतो. याची सर्व कुठल्याही दृष्टीनं तपासणी केली तरी हे काम चार हजार कोटीच्या वर जाऊ शकत नाही. परंतु तब्बल आरोग्य विभागाच्या मंत्र्यासह त्या I A S अधिकाऱ्याला बदलीचा धाक देऊन सात दिवसाची केवळ सात दिवसाची मुदत देऊन आठ हजार कोटीचा टेंडर त्या एका मर्जीतल्या माणसाच्या घशात घालण्यासाठी आणि त्यातून चार हजार कोटी रुपये कमवण्यासाठी आठ हजार कोटीचा टेंडर काढला गेला आहे. यातून जनतेच्या पैशाची लूट सुरू होणार. तिजोरीमध्ये कर्ज काढून हे राज्य पहिल्यांदा बर्बाद झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये या ॲम्ब्युलन्सचा हा महाघोटाळा, आठ हजार कोटीचा घोटाळा, हा सर्व विवादित जे मंत्री आहेत, वादाधीत मंत्री आहेत, ज्यांचा त्या आरोग्य खातच हे अखंड भ्रष्टाचारामध्ये बुडालेला आहे आणि त्याचा कळस म्हणून आज या आठ हजार कोटीचा टेंडर सात दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर, केवळ सात दिवस, आणि त्याची किंमत कुठल्याही पद्धतीनं काढली तरी चार हजार कोटीच्या वर होऊ शकत नाही. माझा दावा आहे, कुठल्या एक्सपर्टला बसवा, कुणालाही बसवा, पण हे चाललं काय? लूट करण्याची पद्धत किती आहे? चार हजार कोटीच्या कामाला आठ हजार कोटी मोजणं आणि स्वतःच्या मंत्र्यांच्या जवळच्या नातेवाईकांना हे काम मिळवून मंत्र्याची पार्टनरशिप यामध्ये असणं, हे राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम चाललं आहे. हे राज्य लुटून, तिजोरी लुटून या सगळ्या घोटाळेबाज सरकारने राज्याला अधोगतीकडे नेण्याचं काम सुरू केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.